नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण गिलक्याची किंवा घोसावळ्याची भजी ही रेसिपी पाहणार आहोत. झटपट लहान मुलांना कमी तिखट अशा पद्धतीची तुम्ही पौष्टिक असे भजी बनवून देऊ शकता. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन चॅनल असल्यामुळे एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर घोसावळे अशा पद्धतीचे मस्त कोवळे बघून आणायचे आणि छान असं बारीक गोल गोल आकारात कट करून घ्यायचे, पातळ कट करायचं आणि पाण्यामध्ये हे ठेवून द्यायचे जेणेकरून काळे पडणार नाहीत. तर या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही मीठ टाकून हे अशा पद्धतीनं बारीक कट करून तुम्ही ठेवू शकता. तर हे आता आपण थोडं मीठ टाकून साईडला ठेवून देणार आहोत. आता आपण पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी हरभऱ्याचं पीठ घ्यायचं. तर तुम्हाला जर ह्यामध्ये मिरचीचा ठेचा जर टाकायचा असेल तर 2-4 हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि जिरे, ओवा असं मिक्सरला किंवा खलबत्त्यात एकदम असं जाडसर वाटून ह्यामध्ये टाकू शकता. तर मी इथं लहान मुलांना बनवलेलं आहे, त्यामुळे इथं जिरं आणि ओवा टाकून घेतलेला आहे. अगदी चिमूटभर लाल तिखट टाकलेला आहे आणि अगदी चिमूटभर इथं मी हळद टाकलेला आहे आणि थोडीशी लसूण पेस्ट टाकून हे छान असं मिक्स करून यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पातळसर आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं. तर मी इथं हाताने छान असं हरभऱ्याचं पीठ मिक्स करून घेते. अशा पद्धतीने जास्त घट्टसर बनवायचं नाही भज्याचं. अशा पद्धतीनं पातळसर पीठ बनवून घेऊन त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि जे आपण घोसावळे एकदम बारीक कट करून घेतले होते ते ह्यामध्ये बुडून ह्याची अशी मस्त आपण भजी बनवणार आहोत. तर बघा, ह्या अशा पद्धतीनं घ्यायचं आणि थोडंसंच पीठ लावायचं, जास्त नाही, त्यामुळे छान असे कुरकुरीत आणि खायला टेस्टी लागतात. तर हे अशा पद्धतीनं झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता एक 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 आपणाला त्याच पद्धतीनं पिठात घोळसायचं आणि ह्यामध्ये टाकायचं. तर इथे जास्तच कडकडीत तेल गरम झालेलं आहे. तर कोणतेही भजी करताना थोडंसं कडकडीत गरम तेल करायचं, त्यामुळे भजी तेलकट होत नाहीत. स्टीलची कढई असल्यामुळे जास्त धूर आल्यासारखं दिसत असेल, तर नॉर्मल जास्त काही कडक तेल नव्हतं. तर बघा, अशा पद्धतीनं संपूर्ण मी हे घोसावळीची भजी टाकून घेते आणि छान असं कुरकुरीत गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. झटपट मुलांना तुम्ही पौष्टिक अशा पद्धतीनं गिलक्याचे भजे बनवून देऊ शकता.
तर बाहेरचं खाण्यापेक्षा अशा पद्धतीनं तुम्ही भजी किंवा घरच्या घरी कोणत्याही रेसिपी बनवून द्या, जेणेकरून लेकरांना पौष्टिक असं दिलं जावं. तर बघा अशा पद्धतीनं छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. त्यामुळे ही भजी छान असे कुरकुरीत लागतात. तुम्ही ही सॉसबरोबर किंवा अशाच कोरडेसुद्धा खाऊ शकता. तर बघा किती मस्त आतूनसुद्धा गिलके जे आपण घोसाळ्याचे जे कट केलेले होते ते छान असे शिजलेले आहेत. तर मस्त तयार झालेले आहेत, इतके भारी टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.